सोयाबीन व कापूस खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा, जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर. आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं जवळपास सर्वच पिकं हातची गेली. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत सापडला. सणासुदीचे दिवस असल्यानं काही प्रमाणात हाती लागलेले सोयाबीनही खरेदी केंद्र वेळेवर सुरू न झाल्यामुळे बाजारात कवडी मोल दरानं त्याला विकावं लागलं. त्यामुळे प्रचंड नुकसान शेतकऱ्यांना सहन करावे लागले. तर आता किमान कापूस खरेदी केंद्र तरी वेळेवर सुरू करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख भास्करराव दानवे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. निवेदनात पुढे म्हटलंय की सोयाबीन खरेदी केंद्र वेळेवर सुरू न केल्यामुळं शेतकऱ्यांकडील सर्व सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर होऊनही वेळेवर खरेदी केंद्र सुरू न झाल्यानं आजपर्यंत विकले गेले आहे. तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दरानं सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांना करावी लागली. सरकार लवकर भाव जाहीर करते, मात्र खरेदी केंद्र वेळेवर सुरू करत नसल्यानं शेतकऱ्यांना पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे नुकसान झालं आहे. सोयाबीनप्रमाणेच कापसाला आठ हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे शासनानं हमीभाव जाहीर केला, पण प्रत्यक्ष खरेदी केंद्र मात्र अद्यापही सुरू केले नसल्यामुळे शेतकरी खुल्या बाजारात सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरानं कापूस विक्री करत आहे. सोयाबीन आता शेतकऱ्यांच्या हातातून गेले, परंतु किमान कापसाचे खरेदी केंद्र तरी वेळेवर सुरू झाले तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. जिल्ह्यातील केवळ जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात लाख क्विंटल सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांनी केली. यात अत्यंत कमी भावानं सोयाबीन विक्री करावी लागल्यानं शेतकऱ्यांना जवळपास शंभर कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागलंय. याकरता आता कापूस खरेदी केंद्र तरी लवकर सुरू करण्याची मागणी शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे खरेदी केंद्र हे सुरू न झाल्यामुळे फक्त जालना तालुक्यातील शेतकऱ्यांचं शंभर कोटीचं नुकसान झालेलं आहे. आज जालना कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत जवळपास सहा ते सात लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी झालेली आहे. एका क्विंटल मागं दीड हजार रुपये जरी आपण धरले तर तालुक्यातील शेतकऱ्यांचं शंभर कोटीचं नुकसान झालेलं आहे. सरकार एक हमी भाव जाहीर करतं आणि प्रत्यक्षामध्ये खरेदी केंद्र सुरू करत नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा माल बाजारात जात नाही तोपर्यंत खरेदी केंद्र सुरू होत नाही.
सरकारने पाच हजार दोनशे अठ्ठावीस रुपये या दराने आम्ही शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करू असं जाहीर केलं. त्या शेतकऱ्याला अठ्ठावीसशे रुपयापासून तर जवळपास अडोतीसशे ते एकोणचाळीसशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं. आपण साधारणतः दीड हजार रुपये क्विंटल मागं जरी म्हटलं तरी शेतकऱ्याचं शंभर कोटीचं तालुक्यातील शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर जिल्ह्यातील एकूण शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं असावं.
हाँ भाऊ, भास्कर नहीं, हम निकल जाते,
आताही कापूस खरेदी केंद्र जे आहे, दिवाळी झाली, अद्याप कापसाचे खरेदी केंद्र सुरू केलेले नाही.
हम आ जाते उधर.
कापसाला आठ हजारापेक्षा अधिक भाव, हमी भाव हा सरकारनं जाहीर केला आहे आणि शेतकरी निघलेला कापूस सहा हजार सव्वा सहा हजारानं हा विकत आहे.
मैं वो बाइट दे रहा हूँ, वो निकल गया वहाँ से. इधर आना पड़ेगा.
म्हणजे एका क्विंटल मागं दोन हजाराचा तिथंही फटका बसणार आहे.
हाँ हाँ.
एकतर अतिवृष्टी, आज सोयाबीन काढायला, कापूस वेचायला प्रचंड दरानं शेतकऱ्याला पैसा द्यावा लागतो. जे काही हातात येतं ते मातीमोल भावानं बाजारामध्ये विकावं लागतं. हे फक्त सरकारचे खरेदी केंद्र वेळेवर सुरू होत नसल्या कारणानं. आणि म्हणून आज आमची सर्वांची इथं संतोष सांबरे साहेब आहेत, माजी आमदार, आमचे सर्व शिवसेनेचे सन्माननीय जिल्हा परिषद सदस्यापासून सर्व पदाधिकारी आम्ही बसलो. सरकारनं तातडीनं कापूस खरेदी केंद्रही सुरू करावेत आणि सोयाबीन आता राहिली जी काय थोडीफार सोयाबीन ती तरी खरेदी केंद्र सुरू झाली तर त्या शेतकऱ्याला बिचाऱ्याला बावीस पाच हजार दोनशेपेक्षा अधिक भाव मिळेल, म्हणून ही आमची मागणी आहे.